नाशिक शिक्षक मतदारसंघात विवेक कोल्हे यांचा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आहे. शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सर्व शक्ती पणाला लावणार असल्याची ग्वाही यावेळी विवेक कोल्हे यांनी दिली आहे. माजी मंत्री स्वर्गीय शंकररावजी कोल्हे यांचे नातू व माजी आमदार सौ snehalatakolhe यांचे सुपुत्र विवेक कोल्हे हे श्री गणेश कारखाना निवडणुकीत संपूर्ण महाराष्ट्राला परिचित झाले होते. दिनांक एकतीस मे रोजी राजकीय पक्षीय जोडे बाजूला ठेवत नाशिक शिक्षक मतदारसंघातून आपली उमेदवारी अर्ज अपक्ष दाखल केला आहे. नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीचा अपक्ष उमेदवारी अर्ज आयुक्त कार्यालय नाशिक येथे निवडणूक निर्णय अधिकारी राधाकृष्ण गमे यांच्याकडे सुपूर्द करीत उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आहे. या प्रसंगी मराठा विद्याप्रसारक संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती निलिमाताई पवार, के के वाघ शिक्षण संस्थेचे श्री समीर वाघ, प्राध्यापक साळुंके सर, राजेंद्र कोहकडे, प्राध्यापक अजय कुमार ठाकूर, प्राध्यापक रावसाहेब शेंडगे, सचिन देसले आदींसह शिक्षक व मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रतिक्रिया देताना विवेक कोल्हे म्हणाले की शिक्षक हे देशाचा कणा आहेत, हे ते राष्ट्र जडणघडण करण्यात मोलाचे योगदान देतात. मात्र विविध प्रश्नांच्या विळख्यात पिढी घडवणारे गुरुजन अडकून पडले असताना त्यांना योग्य तो न्याय मिळावा यासाठी मला अनेकांनी मागणी केल्यानंतर विधान परिषद लढवण्याचा मी निर्णय घेतला आहे. अनेक शिक्षक संघटना, पाच जिल्ह्यातील शिक्षक संस्थाचालक यांच्याशी संवाद साधल्यानंतर सकारात्मक प्रतिसाद मिळतो मिळत आहे. प्रश्नांच्या गुत्त्यात शिक्षकांना अडकून ठेवू नये. शिक्षक पवित्र ज्ञानदानाचे काम करतात, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मला काम करण्याची संधी मी मानतो. इतर देशाच्या तुलनेत भारताची क्षमता मोठी आहे, मात्र शिक्षकांचे प्रश्न अनेक वर्ष सुटत नसतील तर त्यासाठी कोणीतरी पुढे येऊन सक्षम लढणे गरजेचे आहे. आमच्या कुटुंबाचा वसा हा सेवा हाच धर्म आहे, त्यानुसार आम्ही तीन पिढ्या कार्यरत आहोत. शिक्षकांचा सन्मान टिकावा आणि त्यांचे प्रश्न सुटावे यासाठी माझे काम असणार आहे. माझी उमेदवारी ही शिक्षकांच्या उमेद आशीर्वादाने आहे, त्यानुसार मी पूर्ण ताकदीने सकारात्मक कामाच्या रूपाने मी ही निवडणूक जिंकणार आहे, असा विश्वास विवेक कोल्हे यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
उमेदवारी अर्ज भरलेला आहे शिक्षक मतदारसंघातून. खरं तर आपलं कुटुंबीय आपण भाजपमध्ये आहात, फडणवीस यांचे निकटवर्तीय म्हणून आपली ओळख आहे. अशा असं असताना बंडखोरी करत अपक्ष उमेद उमेदवारी अर्ज भरण्याची काय?
नाही, मुळात बंडखोरी नाही, परंतु ज्या मतदारसंघाची निवडणूक आहे, नाशिक शिक्षक मतदारसंघ, शिक्षकांच्या निगडीत हा मतदारसंघ असल्या कारणास्तव व्यक्तिशः माझं असं म्हणणं आहे की इथं राजकीय जोडे बाजूला ठेवून आपण या ठिकाणी या उमेदवारीकडे बघितलं पाहिजे.
आपण शिक्षकांचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने सर्व पक्ष मिळून खरं तर ते सोडवले गेले पाहिजे, कारण की शिक्षक हा देश घडवण्यामध्ये अतिशय महत्त्वाचा घटक म्हणून आपण बघतो आणि त्या कारणास्तव या उमेदवारीमध्ये मी अपक्ष फॉर्म भरायचं ठरवलेलं आहे. प्रामुख्याने याच्यात शिक्षक संघटना, शिक्षकांचा आग्रह होता की पक्षविरहित आपण या ठिकाणी उमेदवारी करावी आणि म्हणून मी आज अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
देवेंद्र फडणवीस किंवा भाजपमधल्या काही वरिष्ठ नेत्यांशी आपली काही चर्चा या सगळ्या संदर्भात झाली? कारण अजून महायुतीकडून कुठलाही उमेदवार जाहीर झालेला नाही.
नाही, निश्चित चर्चा अशी काही झालेली नाही, परंतु एक निवडणूक प्रक्रियेचा एक भाग असतो, जी ती गोष्ट त्या त्या वेळेत झालेली योग्य असते आणि म्हणून आज पहिलाच दिवस होता, उमेदवारी जाहीर करून कामाला लागण्यासाठी मी या ठिकाणी पहिला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
काही फोनवरून किंवा काही संपर्क साधणार आहात आता फडणवीस किंवा इतर नेत्यांशी पाठिंब्या संदर्भात?
अर्थात निवडणूक लागली का एक एक मत महत्त्वाचं असतं आणि एक एक व्यक्ती महत्त्वाची असते. निवडणुकीचं विजयी समीकरण करण्यासाठी जे काय करावं लागेल ते सगळे उमेदवार म्हणून मी करणार आहे.
मी वैयक्तिक मी पर्टिक्युलर भाजपच्या नेत्यांशी कडे पाठिंबा मागणार का असं माझा प्रश्न आहे.
नाही, असं विशिष्ट अपक्ष जेव्हा उमेदवारी करतो तर पक्षाकडे कुठल्या पाठिंबा मागण्याचा काही प्रश्न उद्भवत नाही. आपण एक विचार धरून एक विशिष्ट उद्देशाने या निवडणुकीकडे उतरलेलो आहे, त्याच्यामुळे तसं काही नाही.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.